नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सकाळी सकाळी मंजिरी मात्र अबोलीच्या फोनची वाट बघत असते. अबोलीने सांगितल्याप्रमाणे तिने पेपरमध्ये ॲड टाकली असेल की नाही, काय केलं असेल याचा विचार आता मंजिरी करत असते. तेव्हा ती म्हणू लागते, नाही नाही, अबोली म्हटल्यानंतर ती करणारच, पण मी एक फोन करून बघू का, असे म्हणून आता मंजिरी मोबाईल हातात घेते. त्याच वेळेस ती म्हणू लागते, नाही नको, कसं आहे ना, अबोली म्हटली ना मग ती नक्की काम करेल, तीनदा तीनदा मी तिला विचारू शकत नाही ना, चट नंतर बघूया काय होतंय, असे म्हणून मंजिरी आता लगेच मोबाईल खाली ठेवते आणि रायाने जे लॉकेट दिलेलं असतं ते लॉकेट हातात घेते आणि त्याकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस आता मंजिरीचा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी बघते तर अबोलीचाच फोन आलेला असतो. मंजिरी खूप खुश होते आणि म्हणू लागते, बरं झालं विठुराया, अबोलीचा फोन आला. आता मंजिरी पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, हा अबोली बोल ना, काय झालं? तेव्हा अबोली म्हणू लागते, मंजिरी आपलं ठरल्याप्रमाणे मी पेपरमध्ये ॲड दिली बरं का, ज्याचं कुणाचं लॉकेट हरवलं असेल किंवा ज्याच्याकडे असं लॉकेट असेल तो नक्की मला कॉल करेल, मी माझा नंबरही दिलेला आहे आणि मग बघूया काय होतंय ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अतिशय उत्तम झालं, बरं झालं, आणि अबोली पुन्हा एकदा thank you बरं का मला मदत केल्याबद्दल. त्यावर आता अबोली म्हणू लागते, हे बघ thank you वगैरे काही म्हणायचं नाही, मैत्री असं काही नसतं, हे बघ आपल्या मैत्रीसाठी मी हे सगळं करते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे बरं, नाही म्हणत thank you. आता लगेच अबोलीचा फोन बंद होताच इकडे नाना बाहेर हॉलमध्ये पेपर वाचत असतात. त्याच वेळेस मंजिरी धावतच नानांकडे येते आणि लगेच पटकन नानांच्या हातनं पेपर ओढून घेते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजूबाळा काय करते तू? अगं मी पेपर वाचतोय, मला वाचू दे की, दे बरं इकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाना 2 मिनटं थांबा. आता मंजिरी लगेच पेपर उघडून त्यात कुठे ॲड आहे हे बघू लागते. तर आता खरंच इथे अबोलीने ॲड टाकलेली असते. आता मंजिरीने त्यावर तो लॉकेटचा फोटोही ठेवलेला असतो आणि त्यात लिहिलेलं असतं, ज्याचं कुणाचं लॉकेट हरवलं असेल किंवा कुणाला हे सापडलं असेल किंवा ज्याच्याकडे असं लॉकेट असेल त्याने लवकरात लवकर संपर्क साधायचा. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, वा अबोली आता एकदम भारी काम होईल, ज्याच्या कुणाकडे असं लॉकेट असेल तो नक्की तुला कॉल करेल, असे म्हणून मंजिरी खुश होते आणि पटकन नानांच्या हातात पुन्हा तो पेपर देते. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय झालं मंजिरी, काय बघत होती तू पेपरमध्ये? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय नाना, काहीच नाही. त्यावर आता मंजिरीचा हसरा चेहरा बघून नाना मनाशीच म्हणू लागतात, हे कसली अशी पोरगी आहे, आधी पेपर ओढून काय घेते, पुन्हा पेपर देते काय आणि अचानक मध्येच हसतेस काय, हिचं काय चालू ना काही समजतच नाही. तेवढ्यात रुजिदा येते आणि म्हणू लागते, नाना चला पटकन औषध घ्यायची वेळ झाली, नाश्ता करून घ्या बरं, असे म्हणून आता रुजिदा नानांना पोहे देते. त्याच वेळेस मंजिरी तिकडे असते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू तुला भूक लागली असेल ना, चल बरं पटकन नाश्ता करून घे. आता मंजिरी म्हणू लागते, हो हो रुजू खरंच भूक लागली ग, दे पटकन, असे म्हणून आता लगेच रुजिदा पटकन मंजिरीच्या हातात नाश्त्याची प्लेट देते. आता मंजिरी भूक लागल्यामुळे पटकन एक घास खाणार, तेच तिला आठवतं की रायाने सांगितलंय काहीही खायचं नाही मला विचारल्याशिवाय. त्याच वेळेस मंजिरी लगेच चमचा खाली ठेवते आणि मग लागते, रुजू सॉरी, आपण रायाने सांगितलंय तसं मी नाही खाऊ शकत ग हे, त्याला विचारल्याशिवाय मी काही खात नाही. आता मात्र रुजिता मंजिरीकडे बघू लागते आणि मग लागते, मंजू अगं तुला भूक लागली होती ना? तेव्हा मंजिरी लागते, हे बघ रुजू तू घे आणि नाना तुम्ही दोघे नाश्ता करा, मी आलेच, मला बाहेर जाऊन यायचे. आणि नाना आज तुम्ही दुकानात जाल का? खूप दिवसांनी दुकान उघडायचं आहे ना, आजच्या दिवस मला काम आहे म्हणून मी नाही उघडत. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं हो दुकानात मी जाईल, पण जीजी ओरडेल ना तू बाहेर गेल्यानंतर. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही नाना, जीजी घरात येई आजच्या आधीच मी घरात येते, तुम्ही नका टेन्शन घेऊ. असे म्हणून मंजिरी आता घरातनं निघालेली असते. तर इकडे आता वडाच्या झाडाखाली ओट्यावरती राया बसून मिस फायरची वाट बघत असतो, पण अजून मिस फायर का आली नाही? इथे मी वाट बघून बघून पर झोपायची वेळ झाली माझी, मला झोप यायला लागली, तरीही मिस फायरचा पत्ता नाही. अशा कशा असतात या पोरींना कळतच नाही, एवढा कसा तयार व्हायला वेळ लागतो. आत्ता मागाशी तर फोनवर म्हणाली की मी लगेच निघाले आणि लगेच येते, एवढा वेळ? असा आता विचार राया करत असतानाच त्याला आठवतो की मिस फायरला काही झालं तर नसेल ना, ती ठीक तर असेल ना, एवढा उशीर का झालाय? जर उशीर झाला असता तर तिने फोन केला असता ना. नाही नाही नाही, मी बघून येऊ का, का मिस फायरला फोन करू, असा आता विचार करत असतानाच मंजिरीचा आवाज येतो, राया. त्याच वेळेस राया लगेच उठून उभी राहतो आणि मला लागतो, मिस फायर अगं केव्हाची वाट बघतोय, कुठे राहिली होती? त्याच वेळेस मंजिरीला आता गरगरल्यासारखं होतं. तेव्हा लगेच राया तिला पटकन पकडतो आणि मला लागतो, अगं मिस फायर तुला बरं वाटत नाहीये का, काय होतंय तुला? तेव्हा मंजिरी लागते, अरे सकाळपासून जेवण केलं नाही ना म्हणून जरा गरगरल्यासारखं होतंय. त्याच वेळेस आता मंजिरीला लगेच राया तिथे ओट्यावरती बसवतो आणि म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तू सांगितलेलं का ऐकत नाही? डॉक्टरांनी तुला आराम करायचं सांगितलंय ना, मग का सारखं फिरत असते? हे बघ आता कुठेही फिरायचं नाही, लगेचच्या लगेच तू घरी जायचंय, आराम करायचा आणि चल बरं आधी काहीतरी खाऊन घेऊया. तेव्हा मंजिरी रायाला थांबवते आणि मला लागते, राया आता मला बरं वाटतंय, काहीही झाले नाही. आणि हे बघ राया, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि मला काही होणार नाही, तू टेन्शन घेऊ नको. आणि राया तू माझ्यासोबत असताना मला कसं काही होऊ शकतंय, तू आहे ना, तू सोबत असल्यानंतर मला कुठलंही संकट काहीही करू शकत नाही, एवढं मात्र मला माहिती आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो या रायाची दुभती नस तू चांगलीच पकडली मिस फायर, तेवढं मात्र समजतंय ना तुला, मग कशाला स्वतःला त्रास करून घेते? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, आजचा तुला सगळा काही तुझा जो दिवस आहे ना तो मला द्यायचा आहे बरं का, तुझ्या या मैत्रिणीला. तुझे जे काही काम असतील ना ते बाजूला ठेव आणि तुझा आज संपूर्ण दिवस माझ्यासोबत घालवायचा आहे तुला. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, तू म्हणशील तसं, तुझा आदेश हा राया नक्की पाळणार. राणीसाहेब काय करायचं या रायाने तुमच्यासाठी सांगा तरी, असे म्हणून आता लगेच इथे राया मंजिरीला विचारू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आपल्याला ना आधी सुरुवात कुठून करायची? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठून करायची मिस फायर, आजचा दिवस तुझ्यासाठी संपूर्ण, सांग कुठून सुरुवात करायची? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आपण ना देवळापासून सुरुवात करूया, चल पटकन. असे म्हणून आता लगेच दोघेही निघालेले असतानाच राया आता इथे मिसफायरकडे प्रेमाने बघत असतो. तर इकडे रुजिदा आणि प्रशांत दोघेही रूममध्ये कथाजवळ बसलेले असतात. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, रुजिदा कथा एकदम तुझ्यावरती गेली ना, हो की नाही? कथा एकदम मम्मीसारखी झाली. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही नाही, ती आपल्या पप्पावरती गेली बरं का. त्याच वेळेस दरवाजातनं जय येतो आणि म्हणू लागतो, मी सांगतो कथा कुणावरती गेली, कथा एकदम आपल्या पप्पावरती गेली. आता जयला इथे आलेलं बघताच प्रशांतला तर धक्काच बसतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, प्रशांत घाबरला का माझ्याकडे बघून? तेव्हा लगेच आता प्रशांत कथाबरोबर बोलू लागतो आणि म्हणू लागतो, बघ कथा, तुझे आई बाबा काय म्हणतायत, तू मम्मीवरती गेली आणि पप्पा बोलतायत की नाही नाही मम्मीवरतीच आहे, मम्मी बोलती नाही नाही पप्पावरतीच आहे. मी सांगू का तू कुणावरती गेली? तू एकदम पप्पावरती गेली हो की नाही? एकदम हुशार आहे ना तू. असे आता जय लगेच इथे कथाबरोबर बोलत असतानाच लगेच कथा आता हसत असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बघ बघ रुजिदा कथा काय म्हणते, मम्मीने अजून जय काकाला चहासुद्धा विचारला नाही. त्याच वेळेस रुजिदा म्हणते, सॉरी हा, खरंच विसरले मी, पटकन चहा घेऊन येते. असे म्हणून रुजिदा आता किचनमध्ये जाते. त्याच वेळेस प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, जीजीने या घोरपडेला इथे यायला का परवानगी दिली, हा पुन्हा का आला इकडे? त्याच वेळेस जय आता लगेच प्रशांतजवळ येतो आणि म्हणू लागतो, प्रशांत कसं आहे ना, मला एक अजून पुडी हवी, दे पटकन. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, जय काय करतोय तू, अरे कशाला हवी तुला पुडी, आता हे बघ तू मंजिरीला पुडी नाही देऊ शकत, तेवढ्या एका पुडीत तुझं काम होऊन जाईल, माझ्याकडे नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे पण ती मंजिरी बरी झाली, चालायला लागली, फिरायला लागली. त्यावर आता प्रशांत म्हणू लागतो, आता ते मला कसं माहीत असणार जय, मी काही केलं नाही, आता ती कशी बरी झाली हे मला काय माहिती. हे बघ जय, एखादी गोष्ट जर जिद्दीने केली ना तर माणूस काही करू शकतं, कदाचित तिने मनाची अशी जिद्द ठेवली असेल ना. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, हो ना अगदी बरोबर, पण या सगळ्या बोलण्याच्या गप्पा असतात रे, असं काही बी नसतं, तू मला लवकरात लवकर पुडी दे पटकन. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, हे बघ दुसऱ्या पुडीची गरज नाही आहे, ती एक पुडी शिल्लक आहे ना तीच खूप झाली तिच्यासाठी. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, याचा अर्थ म्हणजे तुला पुडी द्यायची नाही आहे तर मग जाऊ दे, सगळं काही कॅन्सल करावं लागेल, सगळा प्लॅनच फेल होणार आहे, मग कॅन्सलच ठेवूया सगळं. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, याचा अर्थ म्हणजे जय तू मंजिरीला मारण्याचा प्लॅन कॅन्सल करणार आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो मग कॅन्सलच करावं लागेल, आता तू पुडीच देणार नाही म्हटल्यानंतर काय उपयोग आहे मग या एका पुडीचा, मग हिचं काय करावं, मी काय करू गड्या, मी एक काम करतो, ही तुझ्या मुलीला देतो, कसं आहे ना छोटी पुडी ना आणि मुलगीही छोटी तुझी, हो की नाही. तेव्हा लगेच आता जय कथाजवळ जातो आणि ती पुडी खिशातनं काढून ती कथाच्या हातावर ठेवणार. तेच लगेच प्रशांत घाबरतो आणि मग लागतो, हे बघ जय, माझ्या मुलीला काहीही करू नको, तिच्यापासून बाजूला हो, मी हवं तर तुला एक पुडी देतो अजून, पण प्लीज माझ्या कथाला काही करू नको रे. असे म्हणून आता प्रशांत जयसमोर हात जोडतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही करणार, तू मला एक पुडी दे, मी तुझ्या मुलीला काहीही करणार नाही. आता लगेच पटकन इथे प्रशांत कपाट उघडतो आणि त्यातनं त्याची बॅग काढून त्या बॅगमधनं पुडी देतो. आता मात्र लगेच ती पुडी घेतात जय म्हणू लागतो, वा प्रशांत एक नंबर, खरंच तुझं तुझ्या मुलीवरती खूपच प्रेम आहे हो की नाही. असे म्हणून आता ती पुडी घेतो आणि हसतच जय तिथनं निघून जातो. त्याच वेळेस इकडे आता राया मंजिरी दोघेही आता गावातनं पायी निघालेले असतात. त्याच वेळेस आता राया इथे मंजिरीला जोक सांगत असतो हत्ती आणि मुंगीचा. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र हसू लागते आणि मला लागते, राया तुझे जोक पण ना तुझ्यासारखेच निरागस आहे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणजे चांगले नाही आहे का मिस फायर? तेवढ्यात आता मंजिरीला काटा भरतो. तेव्हा लगेच आता राया बघतो तर अरे बापरे मिस फायर, अगं तुला काटा रुतलाय, बघ ना रक्त निघतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो पण मग काढूया की, थांब ना जरा हळूच घे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं घुसला हा काटा, एवढा राया समोर असा मंजिरीच्या पायात नाही घुसू शकत काटा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राय काय बोलतोय, आता त्याला काय माहिती राया कोण आणि कोण तू कोणासोबत, त्याला काय माहीत असणार तो काटा आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काटा जरी असला ना तरी तो तुला रुतलाय मिस फायर, मी त्याला सोडणार नाही. असे म्हणून आता लगेच मंजिरी रायाच्या खांद्यावरती हात देते. राया आता खाली बसतो आणि मिस फायरच्या पायातला काटा काढू लागतो. त्याच वेळेस मंजिरी आपले डोळे बंद करून घेते. तेव्हा लगेच राया तर मिस फायरकडे एकटक बघू लागतो आणि हळूच तो काटा उपसतो आणि त्या काट्याला म्हणू लागतो, ए तुझी एवढी हिंमत, या रायासमोर मिस फायरच्या पायात रुतला तू, एवढ्या वेळेस सोडतोय मी तुला, जर पुण्यांदा तू मिस फायरला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर सोडणार नाही मी तुला, असा दम आता इथे त्या काट्याला रायाने दिलेला असतो. मंजिरी मात्र रायाकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस राया तर मिस फायरच्या पायात चप्पल घालतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया राहू दे की, हे सगळं करण्याची काय गरज आहे, मी घालते ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ काट्याने त्याचं काम केलं की नाही, मग मला माझं काम करू दे मिस फायर, थांब बरं. आता लगेच राया चप्पल घालतो आणि म्हणू लागतो, चला आता कुठे जायचं आहे राणी सरकार सांगा पटकन. त्याच वेळेस मंजिरी चालणार तेच तिच्या पायाला पुन्हा असं त्रास होतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर बोललो होतो ना नाही जमणार तुला, अगं तो काटा घुसलाय ना, आता दुखणारच ना, तो किती आतमध्ये गेला होता, नाही जमणार तुला, चल बरं आपण घरी जाऊया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय करतो राया, अरे घरी नाही जायचं, हे बघ खरंच आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, मला खूप कामं करायची, त्यामुळे आपल्याला जावंच लागेल राया, प्लीज माझं ऐक ना. तेवढ्यात लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे जाऊया, तू काय माझं ऐकणार आहे का, तुला कितीही सांगितलं तरी तू ऐकणारच नाही, मग जाऊयाच आपण. त्याच वेळेस रायाचं लक्ष जातं, तिथेच दुकानासमोर एक सायकल उभी असते. तेव्हा राया लगेच पटकन जातो आणि मग लागतो, मिस फायर मी 1 मिनिटात आलो. आता तो दुकानदार तिथे दुकानात सामान घेत असतानाच आता लगेच राया गुपचूप ती सायकल उचलून घेऊन येतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया हे काय आहे, कुणाची सायकल आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर आत्ताच माझा एक फॅन भेटला होता, तो मला म्हणाला की राया भाऊ ही सायकल तुम्हाला घेऊन जा, मग मी घेऊन आलो. मिस फायर बैस तू, बैस पटकन, आपण या सायकलवर जाऊ, म्हणजे तुझ्या पायाला तकलीफ नाही होणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, तुझ्या फॅननी दिली ही सायकल तुला, अरे पण तुझ्या या फॅनच्या सायकलीला कॅरियरच नाही आहे, बघ की मागं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे हो याला तर कॅरियरच नाही आहे, आता मग काय करायचं? मग काय आयडिया आहे मिस फायर आपल्याकडे, तू पुढे बैस, इकडे नळी आहे ना, या नळीवरती बैस तू, मी मस्त चालवतो सायकल, तू कसलंही टेन्शन घेऊ नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच राया जमेल? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो एकदम भारी जमेल, बैस तू पटकन. तेव्हा लगेच आता मंजिरी पुढे सायकलच्या नळीवरती बसते आणि आता इथे राया सायकल चालवतो. आता मात्र दोघेही सायकलवर बसले असल्याने राया मात्र मिस फायरकडे प्रेमाने बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी रायाकडे बघू लागते. तेव्हा रायाला लगेच मंजिरी खुणावते आणि म्हणू लागते, राया अरे काय बघतोय, निघायचंय ना आपल्याला, जायचंय ना, मग चल की. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हो निघूया. आता राया मात्र मिस फायरकडे प्रेमाने बघत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं लगेच आता ज्या माणसाची सायकल असते तो माणूस बघू लागतो, माझी सायकल कुठे? तेवढ्यात त्याचं लक्ष रायाकडे जातं. अरे राया भाऊने तर माझी सायकल नेली की काय? तेव्हा माणसाला मात्र आपली सायकल घ्यायची असते, त्यामुळे तो धावतच रायामागे निघतो. आता मंजिरी आणि राया दोघेही सायकलवर चाललेले असतात. राया मात्र फास्ट मागे बघत पुढे बघत चाललेला असतो, कारण रायाने आता गुपचूप सायकल उचलून आणलेली असते ना. तेव्हा लगेच आता मंजिरी पाठीमागे बघू लागते, कोणीतरी पळाल्यासारखं वाटतंय, पण नेमकं काय चालू आहे? आता इकडे मंजिरी आणि राया दोघेही जयच्या घरापर्यंत आलेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया थांबव, आपल्याला इथेच जायचंय, राया थांबव. राया सायकल थांबवतो, मंजिरी उतरते. त्याच वेळेस पाठीमागनं तो माणूस धापा टाकतच धावत आलेला असतो. तेव्हा लगेच तो रायाला म्हणू लागतो, राया भाऊ ही सायकल माझी आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो का, मग चालेल चालेल, तुम्ही घेऊन जाऊ शकता, जा जा. तेव्हा लगेच मंजिरी बघते तर हा माणूस खूपच धापा टाकत आला, याचा अर्थ रायाने सायकल गुपचूप आणली होती तर. तेव्हा लगेच तो माणूस सायकल घेऊन जातो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया म्हणजे हे तुझे चाहते नव्हते तर, खोटं बोलला ना तू? तेव्हा राया म्हणू लागतो, चाहते नव्हते मिस फायर, पण तो माझा भाऊ होता ना, बघ काय बोलला तो, राया भाऊ बोलला ना, मग याचा अर्थ तो माझा भाऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, मग भावाला कोणी एवढं पळवतं का? अरे बघ किती दम लागला होता त्यांना, धापा टाकत आले ते इथपर्यंत, असं गुपचूप कोणी सायकल घेऊन येतं का राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, सॉरी हा मिस फायर. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बरं चल आता ते ठीक आहे, चल आतमध्ये जायचंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, हे घोरपडेचं घर आहे, इथे आपण पावलंही ठेवणार नाही आणि कशाला आलोय आपण इकडे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, काल ना मी त्याच्या आईवडिलांना जरा खूप जास्तच बोलले रागाच्या भरात, मला त्यांची माफी मागायची रे. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, माफी वगैरे मागण्याची काहीही गरज नाही, निघायचं इथनं लगेच, चल पटकन, त्या घोरपडेच्या घरी नाही जायचं आपल्याला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण तो जय कुठे इकडे, आपण पटकन काम करून घेऊया आणि लगेच निघूया, चल ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मी काही येणार नाही, तुला जायचं तर तू जाऊ शकतेस. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच नाही येणार तू, मी जाऊ एकटी? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मला नाही यायचं. आता लगेच राया बाजूला बघत असतानाच मंजिरी आतमध्ये निघून जाते. तेव्हा राया स्वतःशीच बडबड करत असतो, मिस फायर काय माझं ऐकणार आहे का? त्याच वेळेस तो पाठीमागे वळून बघतो तर मंजिरी गेलेली असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर पण ना ऐकतच नाही. तर इकडे मंजिरी आता दरवाजा वाजवताच जयचे आई बाबा लगेच मंजिरीला बघताच म्हणू लागतात, मंजिरी तू आलीस, आम्हाला वाटलंच होतं तू लग्नाला नक्की तयार होशील, तू तुझा निर्णय बदलशील. तेव्हा मंजिरी मात्र त्या दोघांकडे बघू लागते. त्याच वेळी जयचे बाबा म्हणू लागतात, बरं झालं मंजिरी तू लग्नाला तयार झाली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालं? मी लग्नाला नकार दिला म्हणून जयने तुम्हाला मारलं का? आता जयचे आई बाबा एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मी बघितलंय तुम्हाला, काल जयने तुम्हाला मारलं ना? तेव्हा लगेच जयचे बाबा आता जयच्या आईकडे बघत म्हणू लागतात, नाही नाही, तो कशाला आम्हाला मारेल, तो तर आमचा मुलगा आहे ना. नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज झालाय मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खोटं बोलू नका, मी बघितलंय जयने तुम्हाला मारलंय. का मारलं जयने तुम्हाला? असं का वागतो जय? तो आपल्या आईवडिलांशी असं कसं वागू शकतो? काय नेमकं या पाठीमागे काय कारण आहे मला सांगा ना तुम्ही. तेव्हा लगेच आता जयचे बाबा म्हणू लागतात, असाच आहे तो लहानपणापासनं, जेव्हापासनं आम्ही त्याला दत्तक घेतले ना तेव्हापासनं तो असाच आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय म्हणजे जय तुमचा मुलगा नाही आहे तर? त्याच वेळेस जयचे बाबा म्हणू लागतात, नाही नाही, तो आमचा मुलगा काय कुणाचाही मुलगा होऊ शकत नाही. आम्ही लहानपणापासनं त्याला खूप जीव लावलं, अगदी मुलापासनं अतिशय लाड केले त्याचे, पण तो कधीही आमचा नाही होऊ शकला. त्याच्या मनाला जी गोष्ट लागते ना ती लागतेच, आणि ती जर त्याला भेटली नाही ना तर तो काय करेल रागाच्या भरात सांगताच येत नाही. आणि आता तर त्याला तू आवडते आणि तू तर लग्नाला नकार दिलाय, पण जर तू लग्नाला होकार दिला नाही ना तो आम्हाला खूप त्रास देईल, खूप छळ करतोय तो आमचा. त्याच वेळेस आता लगेच इथे जयची आई म्हणू लागते, मी जरी त्याला जन्म दिला नसला ना मंजिरी तरी एखाद्या मुलापेक्षा जास्त जीव लावलाय, पण तरीही जयचा स्वभावात काही बदल होत नाही, तो आम्हाला खूप त्रास देतो. आणि आता तर त्याने आम्हाला धमकी दिली, जर मंजिरी लग्नाला तयार नाही झाली ना तर तो आम्हाला खूप त्रास देईल. पण मंजिरी, आम्ही हात जोडतो तुझ्यासमोर, तू लग्नाला होकार देऊ नको. जसा तो आमचा छळ करतो ना तसं तुझंही आयुष्य बर्बाद करून टाकेल. जयचे बाबा लगेच मंजिरीसमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, काही झालं तरी तू लग्नाला होकार देऊ नको. मंजिरीला तर मात्र धक्काच बसतो, कारण आता जयचे आईबाबांना जय खूपच त्रास देत असतो. त्याच वेळेस आता जयची आई रडत असते, तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा काकू, तुम्ही रडू नका, शांत व्हा बघू. अशी आता मंजिरी त्यांची समजूत काढू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे डॉक्टर आता रायाला म्हणू लागतात, हे बघ राया भाऊ, मंजिरीला आता आपण वाचवलंय, पण यापुढे मंजिरीच्या पोटात जर कुठलंही विष गेलं ना तर आपण तिला वाचवू शकत नाही, तिला वाचवणं कठीण होऊन जाईल. इथे मात्र आता रायाला खूपच भीती वाटलेली असते, हा घोरपडे कधीही काहीही करू शकतो, आपल्याला मिस फायरला लक्ष द्यावं लागेल, तिची काळजी घ्यावी लागेल. आता राया मिस फायरला फोन करू लागतो, पण मात्र मंजिरीचा फोनच लागत नाही. त्याच वेळेस इकडे आता जय व जयच्या गुंडांनी मंजिरीला पकडलेलं असतं. आता मात्र त्या सगळ्यांनी तोंडावरती मास्क लावले असतात. मंजिरी मात्र खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस आता ते गुंड मंजिरीच्या तोंडावरती आता त्या पुडीतलं विष ओतू लागतात. मंजिरी मात्र त्यांना लोटण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ते गुंड आता मंजिरीच्या तोंडात ते विष टाकत असतात. त्याच वेळेस इकडे आता राया मात्र मंजिरी कुठे गेली, तिचा फोन लागत नाही म्हणून जीजीला फोन करतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ती तुझ्याबरोबरच असेल ना, मला काय विचारतोय. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी मिस फायर माझ्याबरोबर नाही आहे म्हणून तर मला काळजी वाटते, ती कुठे गेली असेल. आता जीजीला इकडे टेन्शन आलेलं असतं, मंजिरी कुठे गेली असेल, रायाबरोबर नाही आहे म्हटल्यानंतर ती कसल्या धोक्यात तर नसेल ना, याचं आता जीजीलाही टेन्शन आलेलं असतं. तर इकडे मंजिरी मात्र बेशुद्ध पडलेली असते. तर मित्रांनो, राया आता मिस फायरला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.